Bhimkranti या यूट्यूब चॅनल मार्फत आपण जो उद्याचा महाफैसला होणार आहे, या महाफैसल्यामध्ये राजकीय विश्लेषक ज्यांचे सर्वे हे लोकसभेच्या वेळेस तंतोतंत हे खरे ठरले होते आणि आज महाराष्ट्राच्या या राजकारणावर एक महासर्वे शिलानंदजी कांबळे यांनी Bhimkranti या यूट्यूब चॅनलला सादर केलेला आहे. Bhimkranti यूट्यूब चॅनलने याही आधी राजकीय विश्लेषकासोबत चर्चा करून हा अपडेट आम्ही घेतलेला आहे आणि या अपडेट सादर करत असतानाच मात्र या Bhimkranti यूट्यूब चॅनलमध्ये शिलानंदजी कांबळे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, उद्या महाराष्ट्राचा हा जंगी फैसला होणार आहे, महायुती आणि महाविकास आघाडी आणि सोबतच हे घटक पक्ष जे काही अपेक्षा आहेत, अपक्ष आहेत आणि वंचित आहे, प्रहार आहे, यांची सुद्धा मोठी भूमिका राहणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सर, तुमच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी आणि महायुती हे किती जागा जिंकणार आहे?
आता माझा सर्वे 2 सप्टेंबरला, त्याच्याही अगोदर एक महिन्या अगोदर, 2 सप्टेंबरच्याही अगोदर, म्हणजे ऑगस्ट पासूनच मी सर्वे सांगितलेला आहे.
हो. हो.
लाडक्या बहिणीमुळे काही भुरळून काही बहिणी जातील, परंतु ज्या महायुतीनं त्यांचं जे काय जगणं कठीण केलं,
बरं. हो. हो. बरं.
त्यांच्या जीवनमानामध्ये पूर्णतः बदल झालेला आहे.
हो.
एकीकडे 110 रुपयाचं गोड तेल, खाण्याचं तेल, मग सोयाबीन असो, फल्ली तर अधिक आहे, सूर्यफूल अधिक आहे, तिळाचं तर नकोच, विचारायला नको भाव, करडीचं तर विचारायला नको.
बरोबर आहे. हो. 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 हो.
पण जे 105 रुपये, 110 रुपये तुमच्या याचा भाव होता तेलाचा किलोचा, तो आज रोजी 140 पर्यंत गेलेला आहे.
हो. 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 तो वाढलेलाच आहे. हा. हा. हो.
त्यानंतर त्याच्या एकीकडे महागाई वाढवायची आणि त्यातले पैसे त्या बहिणीला द्यायचे.
म्हणजे लाडक्या बहिणीला हे पैसे,
लाडक्या बहिणीला एकीकडे तिचंच जे काय किचन म्हणलं तेल वाढवायचं आणि तिच्याच वाट्याला म्हणजे उपकार केल्यास ते दाखवायचं, दाखवायचं.
हो. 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 म्हणजे 1500 रुपये द्यायचे, म्हणजे उपकार केल्यासारखे ते हे होऊन राहिले.
आणि आज रोजी जे महायुतीनं प्रयत्न केले, काही योजना त्यांनी जे राबवलेल्या आहेत, अनेक शिष्यवृत्त्या बंद करून इकडे पैसे वळते केले आहेत.
हो. हो.
आदिवासी समाजाचे जे काय शेबरीचं हा तो इकडे वळता केलेला
म्हणजे जो विद्यार्थ्यांचा तो फंड होता फंड इकडे वळवला आणि लाडक्या बहिणीला वितरित केला, असं तुमचं मत आहे.
वितरित केलेला आहे.
हो. सर, महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये इकडे महायुतीनं लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले आणि महाविकास आघाडीमध्ये आमचं जर सरकार आलं तर आम्ही 3000 रुपये देऊ, 3000 रुपये देणार.
3000 रुपये देणार.
तर ह्या डिफरन्समध्ये लाडक्या बहिणी कोणाकडे आकर्षित होणार?
या डिफरन्समध्ये म्हणण्यापेक्षा जे आज सोयाबीनला मी 2 सप्टेंबरच्या मतदार दैनिकला पेपरला मी बातमी आहे की उद्याला ज्या आपल्या महायुती सरकार, जे सरकार विद्यमान सरकार आहे, त्या सरकारने 1-1.5 महिन्याचा काळ वाढवून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच हे सरकार फसलेलं आहे.
अच्छा.
कारण सोयाबीनला भाव मिळणार नाही. 2 सप्टेंबरच्या दैनिक मतदारला बातमी दिलेली आहे, सर्व वृत्तपत्राला दिलेली आहे की त्यावेळेस सोयाबीनला भाव मिळणार नाही, 4000च्या आतमध्ये असणार आहे. तर आज रोजी 4000च्या आतमध्येच भाव आहे, 3500 आहे, काही 3400 भेटत आहे, काही 3900 भेटत आहे भाव.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा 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 हा
आणि दरवर्षी भाव घटत आहेत आणि सोयाबीन तेलाला मात्र 30-40 हजार रुपये जास्तीचे देऊन खरेदी करावं लागत आहे.
अच्छा, म्हणजे ह्या वाढलेल्या महागाईचा हा फटका महा महा भेट बसणार.
फटका महायुतीला बसणार आहे.
बरं कांबळे साहेब, हा जो तुमचा सर्वे आहे, युतीला किती जागा भेटणार आहे?
महाराष्ट्र राज्यामध्ये बीजेपी, अजित पवारची राष्ट्रवादी आणि शिंदेची शिवसेना हिला फक्त 125 जागा भेटणार आणि महाविकास आघाडी स्पष्ट बहुमतात येणार.
हा, बिलकुल, हो, शिवसेना. बर. हा हा
आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीही सांगून टाकतो की ठाकरे, मग उद्धव ठाकरे असो की आदित्य ठाकरे होणार, हे 100% छाती ठोकपणे.
हा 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 हा
आजची तारीख काय? आजची तारीख आहे 22/11 आणि उद्या महाफैसला आहे.
22 आणि उद्या महाफैसला आहे.
आजच मी सांगतोय हे होणे आहे.
हो
मी लोकसभेला सर्वे करून सांगितलं, आज शक्य हे शक्य होणार आहे.
हो हो ते ते होणार आहे.
हे माझा म्हणजे जो काय सर्वे आहे तो माझा मी सर्वे करून अभ्यास करून हे तुमच्या जो काय युट्यूब आहे, तुमच्या भीम क्रांती युट्यूब चॅनलला मी सांगत आहोत.
हो, तो सर्व. हो, हो, Bhimkranti YouTube channel. हा हो, अच्छा. तर मग युतीला 125 जागा तुम्ही दाखवल्या आणि महाविकास आघाडीला किती दाखवल्या?
हो, स्पष्ट बहुमतात येणार,
हो, म्हणजे 150 येते की 157 येतात?
स्पष्ट बहुमतात म्हणजे विषय संपला. आणि बाकी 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 काही अपक्ष येणार, बाकी काही घटक पक्ष येणार.
विषय हा हा घटक पक्ष येणार. तर बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका खूप महत्वाची आहे. तर वंचितच्या किती सीटा येतील?
आता काही काही पैकी वंचितच्या सीटा काही येतील आणि पुसदमध्ये वंचितला आज रोजी सांगतोय 35 ते 40 हजार मतदान भेटू शकते. मी आजच सांगतोय, निवडून येणे हा टफ फाईट नाही, परंतु 35-40 हजार रुपये माधवराव वैदीला भेटू शकते.
म्हणजे टफ फाईट आहे त्या ठिकाणी. असं.
आणि इकडे माणिकराव ठाकरे येऊ शकतात दारव्यामध्ये, तिथं बाळासाहेब मांगुळकर येऊ शकतात यवतमाळमध्ये, तिकडे मोघे येऊ शकतात राजू तळसरांच्या विरोधामध्ये, आणि तिकडे वसंत पुरके साहेब येऊ शकतात.
अच्छा. हा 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 हो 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 हो
आणि पुसदमध्ये सध्या सांगू शकतो, पण मी पुसदचा असल्यामुळे मी सांगणार नाही.
हो. अच्छा, तो उद्याचा सर्वेचा उद्याचा आपल्याला माहित.
आणि दरेकर तुमच्या उनीमध्ये येतील.
हो.
हा, उद्याचा आज सर्वे तुम्हाला.